अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे हे चिन्ह आहे की तुम्ही देवाची वाट पाहत आहात आणि देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येऊ इच्छिता तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुमच्या समस्यांचा अंत करणारे आशीर्वाद देव तुम्हाला देत आहे. देव म्हणतात, जेव्हा तुमच्या आयुष्यात अडथळे येतात, तुम्हाला निराश झाल्यासारखे वाटते, तुम्हाला विरोधाचा सामना करावा लागतो, तुमच्या मनासारखे घडत नाही, तेव्हा हे एक चिन्ह आहे की तुम्ही घाबरले आहात, तुम्ही काही भयाने व्याप्त आहात. पण आज माझा हा संदेश आणि माझे बोल तुम्हाला त्या सर्व भीतीतून बाहेर काढण्यासाठी आहे. तुम्ही तुमच्या जीवनात ते सर्व काही आनंद प्राप्त करावे जे मी तुम्हाला देऊ इच्छितो. तुमच्या आयुष्यात तुमच्यासमोर कितीही आव्हाने असली तरी घाबरून जाऊ नका, कारण देवाचा हा पवित्र संदेश त्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल. त्या क्षणापासून तुमची प्रगती निश्चित आहे. तुमच्या शत्रूने असे गृहीत धरले आहे की अडचणीची पहिली लाट तुम्हाला अपयश करण्यासाठी खूप काही वेगवान येणार आहे, पण त्यासाठी त्रासदायक मनाला ठरवू नका, कारण ते सर्व काही घडणार नाही. देव तेच आशीर्वाद देतात जे तुमच्यासाठी योग्य आहेत. त्यांना शत्रूंना विचार करू द्या की ते काय काय करत आहेत, ते किती वाईट परिस्थितीतून तुम्हाला घालवू इच्छितात. पण तेव्हा तेव्हा देवाचे आशीर्वाद येऊन तुमचे संरक्षण करते, तुम्हाला चांगल्या गोष्टी प्रदान करते आणि तुमच्यासाठी यशाचा भंडार देते. तुम्ही सहमत असाल तर होय सहमत आहे, स्वामी माऊली माझ्यासोबत आहे असे टाईप करा. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतात. देव तुमच्या सोबत आहेत. देवाला खूप काही आनंद होत आहे की तुम्ही देवाचा संदेश ऐकत आहात. देव तुम्हाला सांगू इच्छितात की उपचार, संधी, आनंद देण्यासाठी आज मी तुझ्यापुढे आलो आहे. तू जेव्हा हा संदेश ऐकत असशील तेव्हा तुझे मुख आनंदाने भरलेले असेल, कारण लवकरच तुम्ही एका आनंदाने परिपूर्ण झाले आहात. तुमची आजपर्यंत झालेली परीक्षा संपवण्यात आली आहे. देव तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद पाठवत आहेत. गोंधळातून बाहेर या, कारण देव तुम्हाला खूप काही आनंद देणार आहेत. तुम्ही तुमच्या त्या प्रसंगांना आठवू नका ज्यात तुम्ही कठीण काही पाहिले आहे. उलट तुम्ही ते आनंदाचे क्षण आठवा ज्या क्षणांमध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंद व्यतीत केला आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवला आहे. कित्येकदा तुम्हाला हरवण्यासाठी शत्रूने खूप काही जाळे टाकले होते, पण तुम्ही त्यातून बाहेर पडला आहात. ती वेळ आठवा, कारण ती सर्व आनंदाची वेळ देवाने तुम्हाला दिली आहे.
तुमचा संघर्ष देवानी पाहिला आहे. देव म्हणतात, बाळा, तुझे लवकरच आव्हाने दूर होणार आहेत. तुझे भविष्य चमकिले आहे, कारण ते मी घडवत आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यात ते सर्व काही आनंद एकत्रित करून त्या आव्हानांना संपवण्यासाठी माझे आशीर्वाद चमत्कार घडणार आहे. जेव्हा जेव्हा प्रत्येक वेळेस तुम्ही आव्हानांना घाबरता तेव्हा आव्हानांची तीव्रता वाढू लागते आणि तुमचे मनोबल कमी होते. त्याऐवजी तुम्ही माझे आशीर्वाद प्राप्त करून त्या आव्हानांना समोर जाण्यासाठी घाबरू नका आणि तुम्ही तयार व्हा, कारण ते सर्व काही संपेल आणि तुम्ही मोठे यश संपादन कराल. देव तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहेत. जर तुम्ही त्यात प्रवेश करू इच्छित असाल तर आता या क्षणाला हो म्हणा आणि ते स्वीकार करा जे तुमच्यासाठी उघडत आहे. आनंद येत आहे. तुम्हाला कुणीही बंदिवान बनवू शकत नाही. तुमचे विचार, तुमचे कार्य अगदी मोकळे ठेवा आणि तुम्ही ते सर्व काही प्राप्त करणार आहात यावर विश्वास ठेवा. विश्वास असल्यास होय म्हणून विश्वास आहे असे टाईप करायला विश्वास ठेवा आणि ते टाईप करा. लक्षात ठेवा, देव तुमच्या सर्वात मोठ्या विजयासाठी ते सर्व काही तयार करत आहे. जेव्हा तुम्ही तुमचे सर्व काही प्रस्तुत कराल तेव्हा देव तुम्हाला ते सर्व काही देणार आहेत ज्याची तुम्हाला इच्छा आहे. कारण तुम्ही तुमचे नाव, तुमचे पैसे, तुमचा कारभार वाढवू इच्छिता तर देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो आणि तुमच्यासाठी असे काही निर्माण करतो जे तुम्ही कधी पूर्वी पाहिले नाही, अनुभवले नाही. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. ते तुमच्यासाठी उपयुक्त आहे, आनंददायक आहे. त्याची सुरुवात लवकरच होणार आहे. तुम्ही जर तयार असाल तर ते स्वीकार करा. आनंदी राहा, आनंद वाटत चला. आनंद जो वाटतो त्याचा अधिक आनंद देव त्याला प्रदान करतो. तुम्ही शेवटपर्यंत हा संदेश ऐकल्यास तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद येतील. तुम्ही जे काही खूप काही अशा गोष्टी मागत आहात जे तुमच्यासाठी अशक्य वाटू शकते, पण ते सर्व काही देवासाठी शक्य आहे. तुमच्या विचारांच्या पलीकडे काहीतरी घडणार आहे जे तुम्ही आनंदाने स्वीकार कराल आणि देव देवाची योजना तुमच्यासाठी देत आहेत, करत आहेत. त्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय म्हणा, मला स्वीकार आहे असे टाईप करा. सध्या तुमच्या जीवनात येणारा मोठा आनंद तुम्ही देवाच्या आशीर्वादाने प्राप्त कराल. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा विश्वासाने या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्रात ती दिव्य शक्ती आहे ज्यामुळे तुम्ही तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा देवापुढे मागू शकता आणि ती इच्छा लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करू शकता. तेव्हा श्री स्वामी समर्थ माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीची इच्छा आहे की हा संदेश जे कोणी शेवटपर्यंत ऐकतील त्यांच्या मनावर सकारात्मक परिणाम होतील, ते त्यांच्या आयुष्यात ते सुखद परिणाम पाहतील आणि त्यांचे यश व दिवसेंदिवस वाढू लागेल. जर तुम्ही आपल्या जीवनातील यश, सुख, संपन्नता आणि आरोग्यता प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या जीवनात ते सर्वोत्तम आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. देव कधीही तुमच्यासाठी तेच निर्माण करतात जे तुम्ही ज्या गोष्टींच्या योग्य आहात आणि ज्यापासून तुम्हाला आनंद मिळवता येणार आहे. देव तुमच्यासाठी तेच नाते देतात जे तुमच्यासोबत राहू इच्छितात, तुमच्यासोबत पुढे जाऊ इच्छितात. जर कुणी कुणासोबत पुढे जाऊ इच्छित नसेल तर ते नाते तुटून जाईल, ते नाते राहणार नाही. म्हणून देव तुमच्यासाठी तेच नाते निर्माण करतात जे निरंतर तुमच्यासोबत राहतील. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर तुम्ही अतोनात प्रेम करता, त्याचप्रमाणे तुम्ही स्वामी माऊलीवरही प्रेम करत असाल तर माझ्या देवावर माझे प्रेम आहे असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि त्यांच्यात ती सकारात्मकता जागृत केल्या जाईल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी माऊली दिव्य स्वरूपात तुमच्यासमोर माऊली रूपात आले आहेत. आशीर्वाद प्राप्त करा आणि होय मी आशीर्वादित बाळ आहे असे टाईप करा. Shree Swami Samarth.